स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणे ही म्हण आपण अनेकदा ऐकली. आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत असंच काहीसं घडताना दिसते. याचं मुख्य कारण म्हणजे भाजपकडून मोठ्या प्रमाणात आयात उमेदवारांना दिलेली उमेदवारी. त्यामुळे पक्षाची अंतर्गत गणितं तर बिघडलीच आहेत, पण काही ठिकाणी तर अशी परिस्थिती इतक्या टोकाला गेली आहे की आपल्या स्वतःच्याच उमेदवाराच्या विरोधातच प्रचार करण्याची वेळ भाजपवर आली आहे आणि ही बाब पक्षासाठी नक्कीच नामुष्कीची ठरते. कमळ येणार, कमळ फुलणार, कमळालाच मत द्या असा सातत्याने आग्रह धरणारा भाजप आता काही महापालिकामध्ये कमळाला मत देऊ नका असा प्रचार का करते? नेमकं काय बिनसलं? उमेदवारीच्या निर्णयामध्ये अशी कोणती चूक झाली की पक्षालाच स्वतःच्या चिन्हाविरोधात भूमिका घ्यावी लागते? या सगळ्या घडामोडींचा नेमका अर्थ काय? काय झालंय, कुठं झालंय, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीतील यशानंतर आणि नगरपालिकांमध्ये हंड्रेड प्लसचा आकडा गाठल्यानंतर आता महापालिकामध्येही जास्तीत जास्त महापौर आपलेच निवडून आणण्याचा निर्धार भारतीय जनता पक्षानं केलाय. मात्र हा निर्धार साध्य करण्याच्या नादात अनेक ठिकाणी पक्षातील जुने निष्ठावंत कार्यकर्ते डावलले गेले आणि त्यांच्या जागी आयात उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली. याचा परिणाम म्हणून अनेक महापालिकामध्ये बंडखोरी उफाळून आली. मात्र या सगळ्यात उल्हासनगरमध्ये घडलेली घटना विशेष लक्षवेधी ठरते. इथं एका प्रभागात तर अशी परिस्थिती आणि विचित्र परिस्थिती आहे की भारतीय जनता पक्ष थेट आपल्या स्वतःच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधातच प्रचार करत असल्याचं चित्र पाहायला मिळते. हा प्रकार पाहून राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जाते. नेमकं उल्हासनगरमध्ये काय घडलं, पक्षाला असा टोकाचा निर्णय का घ्यावा लागला आणि या अंतर्गत कलहाचा भाजपच्या महापालिका स्वप्नांवर नेमका काय परिणाम होऊ शकतो, आता जाणून घेऊयात. झालं असं की उल्हासनगरच्या प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधून भाजपचे मंडळ अध्यक्ष बंटी कुर्सिजा यांच्या पत्नी Laxmi Kursija यांना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज देण्यात आला होता. तो उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला. हा अर्ज पक्षाकडून अधिकृतपणे देण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांना भाजपचं अधिकृत चिन्ह कमळ हेही मंजूर करण्यात आलं. मात्र त्यानंतर स्थानिक पातळीवरील काही भाजप नेत्यांनी Laxmi Kursija यांची उमेदवारी अमान्य करत कोमल लहरानी यांना भाजपची अधिकृत उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. पक्षाच्या वतीनं कोमल लहरानी या अधिकृत उमेदवार असल्याची घोषणाही करण्यात आली. पण इथंच खरी अडचण निर्माण झाली. Laxmi Kursija यांनी आधीच पक्षाकडून अर्ज दाखल केला असल्यामुळे कोमल लहरानी यांनी नंतर भाजप पक्षाकडून भरलेला जो अर्ज होता तो तांत्रिक कारणामुळे बाद ठरला. त्यामुळे Laxmi Kursija यांचाच अर्ज वैध राहिला आणि ही चूक भाजपच्या वरिष्ठांच्या लक्षात येता अर्ज मागे घेण्याच्या दिवशी Laxmi Kursija यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्यांचा फोन बंद लागल्यामुळे संपर्क होऊ शकला नाही. परिणामी त्यांचा अर्ज मागे घेतला गेला नाही आणि त्यांची उमेदवारी पक्षाकडून कायम राहिली. भाजपची इच्छा कोमल लहरानी यांना उमेदवार करण्याची होती, मात्र अर्ज बाद झाल्यामुळे त्या अपक्ष उमेदवार ठरल्या.
भाजप नेतृत्वाला वाटत होतं की लक्ष्मी कुर्सिजा अर्ज मागे घेतील, मात्र तसं घडलं नाही. उलट लक्ष्मी कुर्सिजा यांना अधिकृत उमेदवाराचा दर्जा आणि कमळ चिन्ह कायम राहिलं. आता या सगळ्या गोंधळामुळे भाजप या प्रभागात अडचणीत सापडलाय. अखेर पक्षानं अधिकृत उमेदवार असतानाही लक्ष्मी कुर्सिजा यांच्या विरोधात भूमिका घेत अपक्ष ठरलेल्या कोमल लहरानी यांना पाठिंबा जाहीर केला आणि त्यामुळंच आज उल्हासनगरमध्ये भाजप स्वतःच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात प्रचार करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता हे सगळं घडल्यानंतर बंटी कुर्सिजा यांनी कमळाला जिंकून आणण्याचं आवाहन केले. तिकीट मिळालं नाही म्हणून दुसऱ्या पक्षात जाऊन तिकीट मिळवणाऱ्यांपैकी मी नाही, मी माझ्या पक्षासोबतच उभी आहे. आजही भाजपचं अधिकृत चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही शंभर टक्के विजयी होऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर भाष्य करत असताना भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश वजारिया यांनी वेगळीच भूमिका मांडली. चुकून एबी फॉर्म बंटी कुर्सिजा यांना देण्यात आला, म्हणजेच त्यांच्या पत्नी यांना देण्यात आला. त्यानंतर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी मोबाईल बंद ठेवला होता. त्यांनी पक्षाच्या आदेशाचं पालन केलं नाही, त्यामुळे त्यांना मंडळ अध्यक्षावरून हटवण्याचा निर्णय घेण्यात आलाय असंही वजरिया यांनी सांगितलंय. एकीकडे कमळाला पराभूत करायचा असा दावा, तर दुसरीकडे पक्षशिस्तीचं उल्लंघन झाल्याचा आरोप. या भूमिकामुळे उल्हासनगरमधील भाजपचा अंतर्गत गोंधळ अधिकच उघड झालाय. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत हा वाद भाजपसाठी डोकेदुखी ठरतोय. अपक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे कमळाच्या विरोधात प्रचार करायला लागतोय आणि या सगळ्या घडामोडीमुळे आता प्रभागात वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपच्याच अधिकृत उमेदवाराला कमळ चिन्हावर लढणाऱ्या उमेदवाराला हरवण्यासाठी पक्षाचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रत्यक्ष मैदानात उतरलेत आणि खटाटोप करतायत. कमळाला उखडून काढण्यासाठीच कमळधारी उमेदवाराच्या विरोधात कमळधारी कार्यकर्ते प्रचार करतायत. हा प्रकार अधिकच धक्कादायक ठरतोय. राज्यात पहिल्यांदाच असा प्रसंग पाहायला मिळतोय आणि पक्षादेश न मानता भाजपच्या उमेदवाराचा पराभव घडवून आणण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्ते कष्ट घेत आहेत. त्यामुळे आता हा विषय फक्त एका प्रभागापुरता मर्यादित न राहता राज्यभर चर्चेचा मुद्दा ठरतोय. आता निकालानंतर काय निकाल येईल, मग त्यानंतर वरिष्ठ पातळीवर काय निर्णय घेतला जाईल, जबाबदारी कुणावर निश्चित होईल आणि या अंतर्गत संघर्षाचा भाजपला नेमका कसा फटका बसेल, हे सगळं येणाऱ्या निकालावरच अवलंबून असणार आहे. मात्र या गोंधळावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.